Lokneta News Maharashtra, आवाज मनामनांचा, प्रतिनिधी जनसामान्यांचा.
शिवसेना शिंदे गटाचे नेते रवींद्र धंगेकर यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर आरोपांचा एक नवा बॉम्ब टाकला आहे. मुरलीधर मोहोळ महापौर असताना बडेकर बिल्डरची गाडी वापरत होते असा आरोप रवींद्र धंगेकर यांनी केलाय. तसेच पुरावा म्हणून पांढऱ्या रंगाच्या इनोव्हा क्रिस्टा गाडीचा नंबरही रवींद्र धंगेकर यांनी दिला आहे. पाहुयात.
तुम्ही ती गाडी महापौरांची असताना दाखवली, मुरलीधर मोहोळ महापौर असताना नेमके काय आरोप आहेत हे सगळे?
ह्याच्यामध्ये पुण्याची गुन्हेगारी आणि ज्या पद्धतीनं जैन समाजाचं बोर्डिंग विद्यार्थ्यांचं तो व्यवहारामध्ये मुरली मोहोळांचा हस्तक्षेप आणि त्याच्यामुळं महावीरांना सुद्धा घाण ठेवलं गेलं. एका दिवसात 2 पास, एका दिवसात घाण खरेदी करत सगळं सगळं हे सगळं संशयाचं सगळं स्वरूप निर्माण झालं. आणि हे सगळं बघत असताना मुरली मोहोळांचा ह्याच्यावर आशीर्वादही लपून राहिलेला नाही. आणि म्हणून मी पहिल्यांदा बोलतो, गोखले असतील, बडेकर असतील, राजने असतील, हे सगळे यांच्या जवळचे. मग ती कंपनी आली ही यांच्या जवळची, सगळे योगायोगच होते. आणि बँकेचे सगळे अधिकारी हे सगळे यांचे मित्र, हे बी योगायोग. आणि मग त्यांनी प्रत्येक वेळेला तुम्ही त्यांना विचारायला गेलं तर ते म्हणजे त्यांचा पुरावा काय, त्यांचं बाकीच्या गोष्टी काय. म्हणून मग बडेकरकडे गेलो मी आणि बडेकरांची खाजगी गाडीवर महापौरांचा लोगो होता. आणि मग लोगो होता तर मग ती लोगो त्या गाडीवर होता, त्याची मग मी प्रिंट काढली आणि त्या प्रिंटमध्ये सगळं त्याचे डिटेल आपल्याला मिळाले. आणि ते बी मी माझ्या जो मी फेसबुकवर आणि त्या ट्विटरवर पोस्ट टाकली त्याच्यावर दिसते. मग जर आमच्या महापौरांची अस्मिता, आमच्या पुणेकरांची अस्मिता बिल्डरच्या दारात जर घाण ठेवणं असेल तर ह्याचा जाब विचारणं हे करतोय तुमचं माझं सगळ्यांचं. आणि मग हे उचलत असताना त्यांनी फक्त एकच वाक्य त्यांनी आता तोंडपाठ केले, सकाळी उठले की वैफल्यग्रस्त आणि निवडणुकीत पडलो. हे दोन वाक्य आता सध्या पुण्यामध्ये प्रचलित झाले, 15 दिवस झाले. पण ते उत्तर द्यायला तुम्ही एका गुन्हेगारीचं तुम्ही त्यांच्या पुढे गेला, माईक घेतला की पुण्यातली गुन्हेगारी बोला, निलेश घायवळ बोला, नाही नाही मॅरेथॉनवर बोला, तुमचा माईक बाजूला घेतला, म्हणजे तुम्हाला उत्तरच द्यायचं नाही का? आणि मग उत्तर द्यायचं नाही तर तुम्ही लोकप्रतिनिधी आहे, तुम्ही काय सर्वसामान्य माणूस आहे का? तर लोकप्रतिनिधींनी हे उत्तर देणं त्यांचं कर्तव्य, पण ते देणार नसतील तर मग मला रोज एक एक प्रश्न त्यांना विचारावा लागेल आणि त्यांनी द्यायचं का ना हा त्यांचा विषय.
पण या बडेकरांकडून काही फायदा झाल्याचा काही पुरावा आहे का, किंवा बडेकरांना त्यावेळेस काही कंत्राट मिळाली महापालिकेमध्ये असं तुमचं म्हणणं आहे? या संदर्भामधले पुरावे जे आहेत ते तुम्ही देत नाही, फक्त आरोप करता असं देखील आपल्यावर टीका केली.
बरं, ही गाडीला लोगो लावला, ही बडेकरांची गाडी, ही जर खोटं असेल तर त्यांनी माझं काय शासन काय ते करावं.
आहे का फोटो काय आहे का तुमच्या मोबाईलमध्ये?
मग तुमच्या ट्विटरला आहे ना, आहे ना तुमच्याला आहे ना, आहे ना तुमच्याला आहे.
मोबाईलमध्ये आता असेल तर दाखवा.
बघा ते
पण यांना बडेकरांना काही महापालिकेने कंत्राट दिली होती का?
हे सगळं आता एका दिवसात होणार नाही. त्यांना रोज एक ठिकाणी मला उत्तर द्यायचे, रोज त्यांना एक प्रश्न मी विचारतो.
ते म्हणतायत की माझा मित्र गोखले होते, आहे.
आहे आणि राहणार. आणि मग एवढं जर पाठपुरावा करत असेल तर त्यांनी एक वाक्य याच्यामध्ये, जरी माझा मित्र चुकला असेल तर मी ही दुरुस्ती करून ही जैन समाजाची जागा जैन समाजाला हस्तगत करण्याचा प्रयत्न करेन. एवढं ते बोलतच नाही, आम्हाला तेवढंच अपेक्षित आहे.
ते म्हणतात की माझ्या मित्राने एखादी चूक केली किंवा काय घोळ केला तर त्याला मला मी दोषी कसा?
पण तुम्ही म्हणता मित्र, मित्राला मित्र सांगू शकतो ना, मित्राला मित्र सांगू शकतो. माझ्या मित्राने जर चूक केली तर ते मला लोक मलाच बोलणार ना. तर ती दुरुस्त करण्याचं काम माझं आहे. ते जर त्यांना करायचंच असेल आणि हा जर मलिदा त्यांना लाटायचाच असेल तर त्यांना ते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokneta News Maharashtra चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.